तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपण काही दिवसानंतर आता व्हिडिओ बनवत आहोत. आठ ते दहा दिवस झाले आपण एक एक पण व्हिडिओ शूट केला नव्हता. तर मित्रांनो, आज शूट करण्याचं कारण म्हणजे असं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक महिना प हो एक महिना होऊन राहिला आहे, त्या टाईमला आपण एक व्हिडिओ टाकला होता की आपल्या कोंबडीनं अंडे देण्यास सुरुवात केली म्हणून. अंडे पण दाखव दाखवलं होतं आपण. अंडे दाखवल्यानंतर आता त्या आपल्या पक्षानं आपल्याकडे जो पक्षी अंडे देत होता त्यानं आज अंड्यातून पिल्ले काढले. आज म्हणजे काल सायंकाळलाच काढले, पण आज आपण व्हिडिओ बनवत आहोत त्यांच्या. तर मित्रांनो, आप आपण नॅचरल पद्धतीने काढलं तर हमखास सक्सेस मिळते. आपण त्या कोंबडीने किती अकरा अंडे दिले होते. अकरा अंड्यांमधून आपल्याकडे नऊ पक नऊ पिल्ले असं बाहेर आले आहेत. तर आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आमच्या काही अडचणी आहेत ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगतो. तुम्हाला काय त्याच्यावर म्हणजे उपाययोजना मिळते की आपल्याकडून तुम्ही दोन गोष्टी देण्याचा प्रयत्न करा, आम्हाला कमेंटमध्ये कळवत जा ना. तर मित्रांनो, चला आपण त्या पक्षाकडे जाऊया. तो पक्षी बाहेर काही येत नाही, म्हणजे नवीन नवीन पक्षी काढले तर आपण त्याला अंदर जाऊन बघणार आहोत. हा बघा पक्षी, व्हिडिओमध्ये बघू शकता, नऊ पिल्ले काढलेत पक्ष्यानं आणि एक पक्षी वसू बसलेला आहे. तुम्ही खुळूक म्हणता, आम्ही त्याला वसू म्हणतो, दोन्ही पण म्हणतो, ते वेगळं प्रश्न आहे, ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये कव्हर करून. हां, आणखी आता म्हणजे तीन ते चार दिवसानंतर आपण फॉर्मवर आलो आहोत. म्हणजे मी थोडा बाहेर कामासाठी गेला होता म्हणून आपण फॉर्मवर आला नव्हता. आत्ता आत्ताच नुकताच आलो होतो. पक्ष्यांना सोडलं, चारा दिला, दाणा टाकला आणि व्हिडिओला आपण सुरुवात केली. तर मित्रांनो, आणखी काही अडचणी काही समस्या आल्या तर आम्हाला तुम्ही सांगू शकता, किंवा तुम्हाला कोणती आयडिया सुचली तर आयडिया पण सांगू शकते. नारळाच्या फांद्यांपासून आम्ही ती एक झोपडी तयार केली. आता पहिल्यांदा ही बनवला होता, ती खराब झाली. आता ही बनव बनवण्याचा प्रयत्न केला, ही बनली. आता दुपारच्या टायमाला पक आपले जे पक्षी आहेत ते तिथेच राहत असतात. बघा तो कोंबडा वर चढला आहे. काही पक्षी वर चढतात, काही खाली राहतात. तर बघा, हा एक पक्षी आहे, तो आता अंडे टाकण्यास सुरुवात करणार आहे. तर तो बघा कसा वर चढून म्हणजे बसलेला आहे.
तर मित्रांनो, जेव्हा अंडे टाकण्याचा टाईम येते तेव्हा पक्षी हा वर जाऊन बसत असते. म्हणजे तो एक आपल्याला संदेश देत असतो की बाबा मी पण अंड्यावर येत आहे म्हणून. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी किंवा अशाच आपल्या व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, धन्यवाद.